मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणावरून मंत्री धनंजय मुंडेंवर आरोप करणारे भाजपचे आमदार suresh dhas यांनी धनंजय मुंडेंचीच गुप्त भेट घेतल्यानं धस यांच्यावर सर्व स्तरातून जोरदार टीका होतीये. भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या मध्यस्थीने शुक्रवारी तब्बल 4.5 तास ही भेट झाली. मुंडे यांच्या तब्येतीची विचारपूस करण्यासाठी भेटलो असं सांगत धसांनी सारवासारव करण्याचा प्रयत्नही केलाय. पण एकीकडे या भेटीमुळे संतोष देशमुख यांच्या हत्येचं प्रकरण दडपण्याचा प्रयत्न करण्यात येतोय असं बोललं जात आहे, तर दुसरीकडे आता धसांवरच आरोप करण्यात येत आहेत की suresh dhas यांनी संतोष देशमुख यांना न्याय मिळवून देण्यासाठी नाही तर स्वतःच्या राजकीय स्वार्थासाठी देशमुख कुटुंबियांच्या दुःखाचं केवळ भांडवल केलं. पण या सगळ्या प्रकरणामध्ये धस नेमकं काय साध्य करू पाहतायत, ते खरंच देशमुखांच्या न्यायासाठीच लढतायत का, पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी शीतल आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. शुक्रवारी संध्याकाळी राजकीय गोटातून एक ब्रेकिंग न्यूज आली, ती म्हणजे भाजपचे आमदार suresh dhas तसंच चंद्रशेखर बावनकुळे आणि राष्ट्रवादीचे नेते मंत्री dhananjay munde यांच्या भेटीची. गेल्या 2 महिन्यांपासून जर राज्याचं राजकारण पाहिलं तर केंद्रस्थानी वारंवार 2 नेते होते, ते म्हणजे अर्थातच suresh dhas आणि dhananjay munde. कारण फक्त संतोष देशमुख यांचं हत्या प्रकरणच नाही तर सुरेश धसांनी धनंजय मुंडेंची संपूर्ण कुंडलीच काढल्याचं बोललं जात होतं. मुंडेंनी केलेला विमा घोटाळा, वाळू घोटाळा, राख घोटाळा, DPDC मधील आर्थिक घोटाळा, मुंडेंनी बोगस कामांची बिलं उचलली, हे सगळे भ्रष्टाचाराचे आरोप धसांनी मुंडेंवर केले. तर याहून गंभीर म्हणजे बीडमध्ये झालेल्या अनेक हत्या आणि खंडणी प्रकरणांमध्ये सुद्धा धस यांनी मुंडेंचं नाव गोवल्याचं आपण सर्वांनी पाहिलंय. त्यामुळे इतक्या गंभीर आणि संवेदनशील मुद्द्यांमध्ये हात घालत धनंजय मुंडेंवर धसांनी आरोप केले आणि पुन्हा एवढं सगळं करून मुंडेंचीच भेट घेण्यासाठी धस कसे काय जाऊ शकतात किंवा धसांनी 2 महिन्यांपासून घेतलेल्या भूमिकेला हे अशोभनीय आहे असं बोललं जाऊ लागलंय. तर दुसरीकडे धस यांनी स्वतः याबद्दल बोलताना सांगितलंय की मुंडेंच्या डोळ्याचं ऑपरेशन झाल्यामुळे त्यांची माणुसकीच्या नात्यानं भेट घेतली, यात कुठेही राजकीय मुद्दा आणू नये. पण संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर धसांनी मांडलेल्या त्यांच्या भूमिकेमुळे देशमुख कुटुंबियांनी आणि समस्त गावकऱ्यांनी धसांवर मोठ्या प्रमाणात विश्वास ठेवलेला आणि या विश्वासाला तडा देण्याचं काम किंवा कृत्य धसांनी केलंय अशा प्रतिक्रिया आता उमटू लागल्यात. या सगळ्यात आणखी एक महत्त्वाचा मुद्दा आहे जो विचार करण्यासारखा आहे, तो म्हणजे धसांनी 2 महिन्यांपासून कोणत्याही नेत्याची भेट घेण्याआधी मीडिया समोर त्या त्या भेटीबद्दल सांगितलं होतं. मात्र यावेळी त्यांनी मुंडे आणि चंद्रशेखर बावनकुळे यांची भेट घेण्यापूर्वी काहीच का सांगितलं नाही असा सवाल उपस्थित केला जातोय. या 3 नेत्यांच्या भेटीचं प्रकरण आणि विशेषतः धसांनी आतापर्यंत मांडलेली भूमिका पाहिली तर फक्त एकच प्रश्न मोठ्या प्रमाणात उपस्थित केला जातोय आणि तो म्हणजे देशमुख कुटुंबियांच्या दुःखाचं, अश्रूचं आणि स्वतः संतोष देशमुख यांना झालेल्या वेदनांचं सर्व राजकारण्यांनी मिळून फक्त स्वतःच्या स्वार्थासाठी राजकीय भांडवल केलंय का?
कारण आपण जर संतोष देशमुख हत्या प्रकरणाचे वेगवेगळे अँगल पाहिले तर यात अनेक मुद्दे आहेत जे आजच्या तारखेपर्यंत चव्हाट्यावर आलेत आणि कदाचित जोपर्यंत देशमुखांना आणि त्यांच्या कुटुंबियांना न्याय मिळत नाही तोपर्यंत आणखी बऱ्याच गोष्टी बाहेर येतही राहतील. पण आज या हत्या प्रकरणानंतर सर्वात मोठा जो वाद किंवा संघर्ष पेटलाय तो म्हणजे ओबीसी विरुद्ध मराठा समाजाचा. कारण संतोष देशमुख हे मराठा समाजाचं असल्याने त्यांची हत्या करण्यात आली असेही आरोप बऱ्याच जणांकडून करण्यात येत होते. हाच मुद्दा हाती घेत मराठा आंदोलक मनोज जरांगेंनी देशमुखांना न्याय मिळवून देण्यासाठी मस्साजोगमध्ये पहिलं आंदोलन केलं. काही दिवसांनी यामध्ये आष्टीचे आमदार suresh dhas यांची एंट्री झाली, पण काही दिवसांनी मनोज जरांगे यांना साईडलाईन करण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीच धसांना पुढे केलं अशा चर्चा होऊ लागल्या. कारण मनोज जरांगेंनी जर हा मुद्दा लावून धरला तर मराठा पेटतील आणि पुन्हा एकदा यातून राज्यात नवा वाद निर्माण होईल हे कदाचित फडणवीसांच्या लक्षात आलं असावं असं राजकीय विश्लेषकांचं म्हणणं आहे. आणि धसांना पुढे केल्यानं आणखी एक नवं समीकरण राज्यात तयार झालं, ते म्हणजे मराठा समाजाच्या प्रतिनिधित्वाचं. कारण suresh dhas यांनी संतोष देशमुख यांचा मुद्दा हाती घेऊन मराठा समाजाचं नेतृत्व करण्यासाठी आपण कसे सक्षम आहोत हे दाखवण्याचा प्रयत्न केला असं बोललं जात आहे. सोबतच दुसरीकडे dhananjay munde आणि suresh dhas यांचा वर्षानुवर्ष सुरू असलेला बीडमधला अंतर्गत वाद आणि यामुळेच फक्त धनंजय मुंडेंना डॅमेज करण्यासाठी धसांनी देशमुख हत्या प्रकरण आणि त्यातल्या काही गंभीर मुद्द्यांना हात घालत धनंजय मुंडेंना टार्गेट केलं आणि त्यांना राजकीय दृष्ट्या डॅमेज करण्याचा प्रयत्न धस यांनी केला अशा चर्चा देखील आता सुरू झाल्यात. स्वतः मनोज जरांगे यांनी धस आणि मुंडेंच्या भेटीबद्दल प्रतिक्रिया देताना संताप व्यक्त केल्याचा पाहायला मिळतोय. आत्ता सुरू असलेल्या अशा परिस्थितीत धसांनी हे टाळायला हवं होतं. सामान्य लोकांना धसांकडून वेगळी अपेक्षा आहे. तसंच हा मॅटर फार कट्टर असून या गोष्टीचा जनतेला शॉट बसलाय. धसांवर असणाऱ्या विश्वासार्हतेला यामुळे तडा गेलाय असं जरांगेंनी म्हटलंय. तर वारंवार dhananjay munde यांच्या राजीनाम्याची मागणी करणाऱ्या तसंच मुंडेंच्या विरोधात असणारे अनेक पुरावे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडे सोपवणाऱ्या अंजली दमानिया यांनी देखील यावर प्रतिक्रिया दिली आहे. suresh dhas यांना विनंती आहे की असं वागू नका, हे अतिशय खालच्या दर्जाचं राजकारण असून मतभेद आहेत पण मनभेद नाहीत हे ऐकून आता वीट आलाय असं दमानिया म्हणाले. या सगळ्या प्रकरणानंतर असंही समजतंय की मुंडे, धस आणि चंद्रशेखर बावनकुळे यांच्यात एकदा नाही तर दोन वेळा भेट झाली आहे. चंद्रशेखर बावनकुळे यांनी पहिल्या भेटीवेळी suresh dhas यांना घरी जेवणासाठी बोलवलेलं. suresh dhas हे बावनकुळेंच्या भेटीला गेले असताना तिथे dhananjay munde सुद्धा आल्याचं आता सांगण्यात येतंय. यानंतर तिन्ही नेते काही वेळ एकत्र असताना बावनकुळे यांनी दोघांना म्हणजे मुंडे आणि धस यांना एकमेकांमध्ये असणारे मनभेद संपवण्यासाठी विनंती केल्याचं बोललं जातंय. त्यामुळे हे सगळं प्रकरण किंवा dhananjay munde आणि धस यांच्यातील वादावर आणि एकूणच राज्यात सुरू असलेल्या या सगळ्या मुद्द्यावर पडदा टाकण्याचं काम किंवा भूमिका सर्वात आधी बावनकुळे यांनी घेतल्याचं समजतंय.
त्यामुळे ही पहिली भेट होती आणि शुक्रवारी दुसरीकडे भेट झाल्याच्या बातम्या आता पाहायला मिळत आहेत. पण तुम्हाला काय वाटतं? आता धस यांनी ही भेट राजकीय नव्हती असं सांगून कितीही साधेपणाचा आव आणला तरी ते देशमुख कुटुंबाचा आणि एकूणच जनतेचा पुन्हा विश्वास मिळवू शकतील का? आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि TOD मराठीला सबस्क्राईब करा.